आष्टी येथे आजपासून होणाऱ्या मराठवाड्यातील सर्वात मोठ्या डॉक्टर स्वामीनाथन राज्यस्तरीय दुसऱ्या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालयाचे शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आष्टी शहरातून कृषी दिंडी काढून व्यापाऱ्यांना युवा नेते अजयदादा धोंडे यांच्या हस्ते कृषी प्रदर्शनाची निमंत्रण पत्रिका देऊन कृषी प्रदर्शनात सहभागी होण्याचं आवाहन केलं बुधवारी सकाळी कृषी महाविद्यालयाचे शिक्षक विद्यार्थी विद्यार्थिनींनी कृषी दिंडी काढली माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून कृषी दिंडीचा सुरुवात झाली भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस दादा धोंडे यांनी कृषी दिंडीत सहभागी होऊन आष्टी शहरात फिरून प्रत्येक व्यापाऱ्यांना भेटून निमंत्रण पत्रिका देत कृषी प्रदर्शनात सहभागी होण्याचं आवाहन केलं यावेळी शेतकरी शिक्षण संस्थेचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर डी बी राऊत प्राचार्य डॉक्टर श्रीराम आरसुळे शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते कृषी दिंडीमध्ये सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी शेतकरी वेश परिधान केला होता जय जवान जय किसानच्या घोषणा दिल्या तसेच हातामध्ये शेती उपयोगी अवजारे आणि शेती संबंधित साहित्य हातात घेऊन कृषी दिंडीत सहभागी झाले होते व्यापार्यांनी युवा नेते अचेतादा धोंडे यांचं ठिकठिकाणी स्वागत केलं आहे वार्ता प्रतिनिधी दिगंबर दी पोडखे आष्टी बीड तुम्ही आज जिल्ह्यातले तालुक्यातले शेतकऱ्यांना काय आव्हान अष्ट पालतो सुरू कालुक्यात शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी त्या कृषी प्रदर्शनाचा फायदा घ्यावा लाभ घ्यावा आणि स्वतःच्या प्रगतीमध्ये आजचा प्रगती करून आजचा करावी कारण या ठिकाणी सर्व प्रकारची आधुनिक शेती शेतीसाठी मार्गदर्शन या ठिकाणी कोणाचा इतिहास नंबर पण किती इतिहास नंबर